कवितेचं नाव आहे गलबलून जातो तेव्हा. कवी - Narayan Surve. गलबलून जातो तेव्हा तुझ्याच पवित्र कुशीत शिरतो. गलबलून जातो तेव्हा तुझ्याच पवित्र कुशीत शिरतो. तुझ्या मखमली कवेत स्वतःस अश्रूंसह झाकून घेतो. दिवसभर थकलेली तू तरीही चैत्र पालवी होतेस. दिवसभर थकलेली तू तरीही चैत्र पालवी होतेस. कढ उतू जाणाऱ्या दुधावर स्नेहमयी साय धरतेस. पदराने घाम टिपताना नजरेला नजर भिडते. पदराने घाम टिपताना नजरेला नजर भिडते. माझ्या केसांवरून तुझ्या पाचही बोटांचे अमृत झरते. किती वाळलात तुम्ही, पुन्हा व्याकुळ नजर मलाच शोधते. किती वाळलात तुम्ही, पुन्हा व्याकुळ नजर मलाच शोधते. एवढ्या एकाच वाक्याने माझ्या हृदयाचे पोलाद होते. भुऱ्या जावळा आड आपुला सोनुला चंद्र स्वप्नधुंद असतो. भुऱ्या जावळा आड आपुला सोनुला चंद्र स्वप्नधुंद असतो. एकदा त्याचे वरून पुन्हा माझ्यावरून तुझा रेशमी हात फिरतो. जेव्हा तूच पाणावतेस तेव्हा छाती भरून ढग सरकतो. जेव्हा तूच पाणावतेस तेव्हा छातीवरून ढग सरकतो. माझ्या देहाची ढाल होते, माझा हात तलवार होतो. बाहेर फटफटते ओले किरण खोलीत फडफडतात. बाहेर फटफटते ओले किरण खोलीत फडफडतात. रथचक्रांसारखे पुन्हा पाय कारखान्याकडे वळतात. गलबलून जातो तेव्हा तुझ्याच पवित्र कुशीत शिरतो. तुझ्या मखमली कवेत स्वतःस अश्रूंसह झाकून घेतो. धन्यवाद.